खालील सगळे सगळे उपाय नेहमीसाठी करा. एक. जेवताना पाणी बिलकुल प्यायचे नाही. त्याऐवजी अर्धा लिंबू पिळून अर्धा ग्लास पाणी हळूहळू प्यायचे. दोन. जेवणानंतर एक दीड तासाने हवे तितके पाणी प्यायचे. तीन. चहा, कॉफी काही दिवस पूर्ण बंद करा किंवा कमीत कमी घ्या. रात्री झोपताना तर बिलकुलच घ्यायची नाही. नाईलाज असेल तर बिना दुधाची घ्या. चार. जेवण हळूहळू, शांततेने आणि चावून चावून करा. पाच. दुपारी जेवणानंतर एक ग्लास ताजे बनवलेले ताक, त्यात एक चमचा जिरेपूड, एक चमचा धनेपूड आणि काळे मीठ टाकून प्या. शक्य नसेल तर कधीही प्या. रात्री टाळा. दुसऱ्या दिवशी सकाळी शौचाला पोट साफ, मलमऊ, दुर्गंध विरहित होते हे दोन तीन दिवसांनंतर लक्षात येईल. सहा. रात्री उशाशी तांब्याचे भरडे भरून पाणी ठेवा. सकाळी उठता क्षणी ब्रश वगैरे काही न करता ते पाणी पाहिजे तितके प्या. त्यानंतर अर्धा एक तासात आपल्याला पोट साफ व्हायची इच्छा होईल हे लक्षात घेणे सुरू करा. सात. जे शक्य असतील ते व्यायाम करा. रात्री जेवणानंतर शतपावली करा. कपालभाती नक्की करा किंवा जळी स्थळी काष्ठी पाषाणी करत राहा. फक्त जेवणानंतर दोन तास करू नका. त्याने पोटाची भरपूर हालचाल होते. जवळपास सर्वच समस्यांवर हा चांगला उपाय आहे. आठ. रात्रीच्या जेवणानंतर कमीत कमी तीन तास झोपू नका. त्या हिशोबाने जेवणाचे प्लॅनिंग करा. थोडक्यात जितक्या लवकर शक्य असेल तितक्या लवकर रात्रीचे जेवण घ्या. नऊ. बटाटे, बेसन, मैदा, तेलकट, मसालेदार पदार्थ आहारात कमीत कमी ठेवा किंवा टाळा. दहा. मुगाच्या डाळीचा वापर आहारात वाढवा. रात्रीला काही दिवस मुगाच्या डाळीची खिचडी खा. त्या खिचडीत मुगाची डाळ दोन वाटी असेल तर तांदूळ अर्धे म्हणजे एकच वाटी असायला पाहिजे. मुगाची डाळ छिलकेवाली, सालीसकट असली तर आणखीनच चांगले. पोट चांगले साफ होईल हे सकाळी नोट करा. तुरीची डाळ कमी किंवा बंद करा. अकरा. जेवताना चिंता करू नये, टीव्ही बघू नये, मोबाईल कॉल अटेंड करू नये, गप्पा गोष्टी करू नये. मन लावून केवळ जेवण करावे. जेवणाला फक्त दहा ते पंधरा मिनिटे लागतात हे लक्षात घ्या. तेवढा वेळ आरक्षित ठेवून मन लावून जेवा. बारा. जेवणानंतर आणि इतर वेळी जाड सोप चघळत राहा. तेरा. बाहेरचे जेवण जितके टाळता येईल तितके टाळा. चौदा. जेवणानंतर एखादे फळ खायची सवय लावा. शक्य नसल्यास केव्हाही खा, पण अवश्य खा. रात्री टाळले तर बरे. पंधरा. आहारात फायबरचे प्रमाण वाढवा. यासाठी सर्व ड्राय फ्रूट्स आहारात घ्या. सोळा. रोज किमान दोन ताज्या फळांचे सेवन करा. सफरचंद आणि केळी ही दोन फळे वर्षभर उपलब्ध असतात.
सतरा. जेवणात तीळ आणि जवस या दोन्ही चटण्या समाविष्ट करा. अठरा. जेवणात पोळीऐवजी भाकरी घ्या. एकोणीस. जेवण शक्यतो सायंकाळी सात वाजता घ्या. वीस. जेवणानंतर एक तासाने एक किलोमीटर सावकाश चाला. एकवीस. रात्री झोपताना एक कप देशी गाईचे दूध एक चमचा देशी गाईच्या तुपासह घ्या. बावीस. सकाळी एक ग्लास कोमट पाणी लिंबू मधासह घ्या. तेवीस. दिवसभरात किमान पंचेचाळीस मिनिटे कोणताही व्यायाम करा. चालणे, सायकलिंग, जिम, एरोबिक्स, जिने चढणे. चोवीस. एक ग्लास कोमट पाण्यामध्ये एक लिंबू कोमट पाण्यात पिळून प्यावे आणि मग शौचास जावे. असे केल्याने लगेच फरक पडणार नाही, पण काही दिवस कोमट लिंबू पाणी पिण्याने नक्कीच फायदा होईल. तसेच रात्रीचे जेवण पोटभर जेवू नये, कारण राई आपली शारीरिक हालचाल जास्त होत नाही, त्यामुळे जास्त प्रमाणात घेतलेले जेवण पचत नाही आणि राई आपल्या आतड्यांचे काम संथ गतीने असते. पंचवीस. जास्त जेवण केल्याने अपचन होते, त्यामुळे पोट व्यवस्थित साफ होत नाही. सव्वीस. दररोज एक केळी खाल्ल्याने देखील पोट व्यवस्थित साफ होते. सत्तावीस. चिमूटभर ओवा व चिमूटभर काळे सैंधव मीठ एकत्र करून चावून खायचे व कोमट पाणी प्यायचे. पोट कडक होऊन कुटकुट करीत असल्यास कोमट पाण्यात चिमूटभर हिंग पावडर टाकून पिऊन घ्यायचे. चांगला आराम पडतो, पोट मऊ होते व गॅसेसचा त्रास जाणवत नाही. अठ्ठावीस. रोज सकाळी चहा इतक्या गरम पाण्यात गाईचे चमचाभर तूप घेतल्यास पोटातून स्वच्छ व मऊ राहते आणि शरीरास ताकद व त्वचेला तेज दिसते. या उपायांमुळे सकाळी पोट साफ होण्यास नक्कीच मदत होईल.